गेल्या 6-7 दिवसांमध्ये वायव्य आणि उत्तर भारतामध्ये तापमानाची तीव्र लाट होती. वारे उत्तरेकडूनच वाहत असल्यामुळे विदर्भातसुद्धा उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. अकोला येथे 45.6वर, अमरावती येथे 44.4 डिग्री सेल्सिअस तापमान होते. परंतु आता विदर्भावर चक्राकार वारे निर्माण झाले असून राजस्थानवर सुद्धा चक्राकार वारे आहेत. केरळवर सुद्धा 3 किलोमीटरवर हे वारे वाहत आहेत. याच्या प्रभावामुळे राजस्थान, तेलंगणा, विदर्भ अशी कमी दाबाची द्रोणीय स्थिती निर्माण झाली आहे. आता वाऱ्याच्या दिशा बदलत असल्याने समुद्रावरून वारे येणे सुरू झाले आहे. त्यामुळे आता विदर्भातील उष्णतेची लाट कमी होण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान तज्ज्ञ प्राध्यापक अनिल बंड यांनी दिली. उद्या सोमवारपासून पश्चिम विदर्भात तापमानात घट होण्याची शक्यता आहे. मात्र अकोला येथे पुढील 3-4 दिवस आणखी तापमान वाढते राहील. त्यानंतर त्यात घट होण्याची शक्यता आहे. अमरावती, यवतमाळ, वाशिम या भागात सोमवारपासून तापमान 44 डिग्रीच्या खाली येण्याची शक्यता आहे. केवळ अकोला जिल्ह्यात पुढील 2-3 दिवस तापमान 44 डिग्रीच्या पुढे राहील. सध्या उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये रेमाल नावाचे चक्रीवादळ सक्रिय असून ते आज अतितीव्र चक्रीवादळात रूपांतरित होऊन पश्चिम बंगालच्या सागर आयलँडला धडक देण्याची शक्यता आहे. या वादळाच्या प्रभावामुळे विदर्भातील बाष्प तिकडे निघून गेले असल्यामुळे येथील पाऊस बंद झालेला आहे. पुढील 5-6 दिवस विदर्भात पावसाची शक्यता फार कमी आहे. 1 जून नंतरच विदर्भात पावसाची शक्यता आहे, अशी माहिती हवामानशास्त्रज्ञ प्राध्यापक अनिल बंड यांनी दिली.
सर, काय सांगणार, विदर्भामध्ये अक्षरशः आग उगतोय. अकोला जर मध्ये जर पाहिलं तर पारा 46च्या वर गेला, अमरावतीसुद्धा 43-44 तापमान आहे. काय एकंदरीत आगामी काळामध्ये हवामानाची काय वाटचाल राहील?
गेल्या 6-7 दिवसामध्ये वायव्य भारतामध्ये तसेच उत्तर भारतामध्ये तीव्र थंडीची लाट होती आणि वारे उत्तरेकडूनच वाहत असल्यामुळे विदर्भातसुद्धा मोठ्या प्रमाणात उष्णतेची लाट निर्माण झाली होती. काल अकोला येथे 45.6 तर अमरावती येथे 44.4 डिग्री सेल्सिअस तापमान होते. परंतु आता विदर्भावर चक्राकार वारे निर्माण झालेले असून राजस्थानवरसुद्धा चक्राकार वारे आहे. तसेच केरळवर 3 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे आहे. याच्या प्रभावामुळे राजस्थान ते तेलंगणा, विदर्भ अशी कमी दाबाची द्रोणीय स्थिती निर्माण झाली असून त्यामुळे वाऱ्यांच्या दिशा बदललेल्या आहेत आणि त्यामुळे आता समुद्रावरून वारे येणे सुरू झाले आहे. त्यामुळे हे उष्णतेची लाट कमी होण्याची शक्यता असून उद्यापासून तापमानात पश्चिम विदर्भात घट येण्याची शक्यता आहे. परंतु अकोला येथे पुढील 3-4 दिवस आणखी तापमान वाढलेलेच राहील, त्यानंतर ते कमी होण्याची शक्यता आहे.
कधीपर्यंत तापमान 44च्या खाली येणार सर, आणि मान्सून पूर्व पाऊस केव्हा पडणार विदर्भामध्ये?
अमरावती, यवतमाळ, वाशिम या भागात उद्यापासून तापमान 44 डिग्रीच्या खाली येण्याची शक्यता आहे. फक्त अकोला येथे तापमान पुढील 2-3 दिवस वाढलेले राहील.
मान्सूनपूर्व पाऊस बाकी जिल्ह्यामध्ये सुरू आहे सर. आपल्या विदर्भामध्ये केव्हा मान्सूनपूर्व पाऊस दाखल होणार?
सध्या उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये रेमाल नावाचे वादळ, चक्रीवादळ सक्रिय असून ते आज अति तीव्र चक्रीवादळात रूपांतरित होऊन पश्चिम बंगालच्या सागर आयलंडला धडक देण्याची शक्यता आहे. या वादळाच्या प्रभावामुळे विदर्भातील बाष्प सगळे तिकडे निघून गेलेले असल्यामुळे सध्या येथे पाऊस बंद झालेला असून पुढील 5-6 दिवस विदर्भात पावसाची शक्यता फारच कमी आहे. परंतु 1 जूननंतर विदर्भात पुन्हा पावसाचे आगमन होण्याची शक्यता आहे.